अ, मित्रांनो, तूर पिकामध्ये एक अ, सगळ्यात मोठी प्रमुख समस्या आपल्याला पाहायला मिळते. सध्याच्या काळामध्ये भरपूर साऱ्या शेतकऱ्यांची जी तूर पीक आहे तर ती अशी इथं तर तुम्ही बारीक ऑब्झर्वेशन केलं तर खोडापाशी सडलेली आपल्याला पाहायला मिळेल. इथं एक अ, पांढऱ्या रंगाची जी बुरशी आहे तर तिची वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि एकंदरीत हे जे काही तुरीचं झाड आहे तर ते पूर्णपणे तिथं वाळून जळून गेलेलं आपल्याला पाहायला मिळू शकतं. तर मित्रांनो, हा जो प्रॉब्लेम आहे तर हा एकतर फ्युझेरियम किंवा व्हर्टिसिलियम या दोन वेगवेगळ्या प्रकारचे जे काही बुरशीजन्य रोग असतात तर याच्यामुळे आपल्या तूर पिकामध्ये तूर उधळण्याची किंवा तूर पीक मरण्याची जी समस्या आहे तर ती आलेली आपल्याला पाहायला मिळते. तर ती समस्या येऊ नये याच्यासाठी तुम्ही काय उपाययोजना करू शकता? मित्रांनो, आता एकतर लक्षात घ्या, ही जी बुरशी आहे तर इथं जमिनीमध्ये खोडापाशी खोड सडवण्याचं काम करते. अशा टायमाला आपल्याला फवारणी करून म्हणावं तेवढा फायदा होणार नाही. मग आपल्याला एखादं चांगलं बुरशीनाशकाची डायरेक्ट खोडावरती फवारणी पंपाचं नोझल काढून इथं ह्या भागावरती ड्रेंचिंग करणं गरजेचं आहे. मित्रांनो, मी माझ्या अनुभवातलं एक चांगलं बुरशीनाशक सांगतो, तुम्ही स्वतःच्या अनुभवानुसार एखादं चांगलं बुरशीनाशक निवडणं गरजेचं आहे. ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही एक झिनेट या नावाचं बुरशीनाशक येतं पहा, ज्याच्यामध्ये थायोफेट मिथाईल प्लस कासुगामायसिन असं एकत्रित कॉम्बिनेशन आहे. मित्रांनो, प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी तुम्ही तीस मिली झिनेट किंवा इतर तुमच्या अनुभवातलं जसं रिडोमिल गोल्ड आहे, अलाइट आहे, यांसारख्या बुरशीनाशकाचा ड्रेंचिंगसाठी वापर करणं गरजेचं आहे. ही जमिनीमधली बुरशी जमिनीमध्ये संपवणं गरजेचं आहे आणि आपल्या तूर पिकामध्ये तूर उधळण्याची आणि तूर मरण्याची जी समस्या आहे तर ती तुम्ही अशा प्रकारे थांबवू शकता. धन्यवाद.